समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने संपूर्ण महाराष्ट्रभर बांधकाम कामगार सुविधा केंद्र या नावाने मोठ्या प्रमाणावर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या कोट्यवधी रुपयांची लूट सुरू केली आहे. सदर लूट ताबडतोब थांबवून बांधकाम कामगारांना त्यांच्या कामाच्या वेळेनुसार त्यांच्या सोयीच्या नजीकच्या ठिकाणी नोंदणी, नूतनीकरण व विविध कल्याणकारी योजना लाभ घेण्यासाठी अर्ज सादर करण्याची संधी उपलब्ध करून देऊन बांधकाम कामगारांची आर्थिक, मानसिक व शारीरिक पिळवणूक थांबवावी, तसेच त्याच पैशातून बांधकाम कामगारांना लाभ द्यावा, अन्यथा संविधानिक मार्गाने आंदोलन छेडले जाईल व होणाऱ्या नुकसानीस प्रशासन जबाबदार असेल, असे इशारा व निवेदन वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर साहेब यांना देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरेसर, संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, जिल्हा संघटक सिद्धार्थ कोलप, जिल्हा उपाध्यक्ष किशोर आढाव, मनपा अध्यक्ष युवराज कांबळे, सांगली शहर अध्यक्ष संगाप्पा शिंदे, मिरज शहर अध्यक्ष इसाक सुतार, कुपवाड शहर अध्यक्ष बंदेनवाज राजरतन, संजय चव्हाण, चांगदेव कांबळे, निलेश मस्कर, साकिब पटेल, सुनील चौगुले, अशरफ मुल्ला, मधुकर कोलप, संदीप कांबळे, अशोक दबडे, मोहसिन जमादार, कयूम मुजावर, सचिन मोहिते यांच्यासह बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वंचित बहुजन माथाडी व जनरल ट्रान्सपोर्ट कामगार युनियन जी संघटना श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रमुख अध्यक्षतेखाली काम करते, या संघटनेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर साहेब यांना विविध मागण्याचं निवे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. या निवेदनामध्ये बांधकाम कामगारांची नोंदणी करण्याकरता महाराष्ट्र बांध इतर बांधकाम व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाने जे जिल्हानिहाय डब्ल्यू एफ सी सेंटर खोलून कामगारांची जी आर्थिक पिळवणूक सुरू आहे व मंडळाचा लाखो रुपयाचा पैसा या डब्ल्यू एफ सी सेंटरला महिन्याकाठी जात आहे. पांढरा हत्ती पोसून क मंडळाचं लाखो रुपये नुकसान करण्याचं काम हे मंडळ या ठिकाणी करत आहे. लाखो कामगार रात्राचा दिवस करून या मंडळाला वेटिंगमध्ये थांबून स्वतःची हजेरी बुडवून स्वतःच्या पोटावर हे करून या ठिकाणी कामगार तासनतास तिष्ठत उभा राहतात, त्यांची हजेरी बुडली जाते. परिणामी त्यांना उपासमारीची आज वेळ आलेली आहे.
त्यामुळे रोजगार थांबवून उपासमार करून ते कर्मचारी रांगेत उभा राहू शकत नाहीत. तर या मंडळाने तात्काळ हे डब्ल्यू एफ सी सेंटर सुविधा केंद्र बंद करावे व शासनमान्य असणारे सी एस सी सेंटर, महासेवा केंद्र व नोंदणीकृत बांधकाम अ, कामगार संघटना यांच्यामार्फत अर्ज भरून कामगारांनी अ, अ, हा मंडळाचा वाया जाणारा पैसा तात्काळ थांबवावा अशी आम्हा आमची मंडळाला या ठिकाणी विनंती आहे व कामगारांचे होणारे हाल तात्काळ बंद करावेत, अन्यथा आम्ही अ, वंचित बहुजन माथाडी व ट्रान्सपोर्ट जनरल कामगार संघटनेच्या वतीनं इथून पुढं अ, मोठं आंदोलन करू असं इशारा या ठिकाणी देत आहोत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.